नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका एकशे दोन पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, या परीक्षेची या जाहिरातीचा जो एकशे दोन पदाकरिता नेमकी परीक्षा कधी होणार आहे याविषयी आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. कारण तर आतापर्यंत महिला बाल विकासचं शेड्यूल आलेलं आहे, आठ दिवसामध्ये तुमची त्यांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर समाज कल्याणचं आजच्या आलेल्या अपडेटनुसार चार मार्च ते एकोणीस मार्च पर्यंत मार्चच्या दरम्यान परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर अंगणवाडी परीक्षेसंदर्भात आपण डेट सांगणार आहोत कधी होणार आहे, तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर समाज कल्याण महिला बाल विकास करिता fast track revision batch start झालेली आहे. सर्व विषयासहित आयसीडीएस विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. बॅचची जी फी आहे पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता आपण जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे अंगणवाडी सुपरवायझर संदर्भात, परीक्षेसंदर्भात, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे एक्झाम, तुमची एक्झाम जी आहे टीसीएस कंपनी मार्फत. आता बघा शेड्यूल जे पडलेले आहेत, महिला बाल विकासची दहा फेब्रुवारी पासून स्टार्ट होत आहे सतरा फेब्रुवारी पर्यंत. सतरा अठरा फेब्रुवारी ते चार मार्च, बरोबर आहे काय बोलतोय मी, अठरा फेब्रुवारी ते चार मार्च दरम्यान पंधरा दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. म्हणजे आपली जी एक्झाम आहे ती फेब्रुवारी मंथ मध्येच होणार आहे. याची सर्व ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुमचं कधी पण दहा किंवा पंधरा तारखेपर्यंत शेड्यूल पडेल आणि आठ आठव्या दिवशी तुमचं शिफ्ट वाईज तीन शिफ्ट मध्ये टीसीएस कंपनी मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे. कारण त्यांचं जे टार्गेट आहे पंधरा मार्चच्या अगोदर, आता एकोणीस मार्च दिलेली आपली समाज कल्याण परीक्षा, म्हणजे मार्च महिन्याच्या अगोदर सर्व ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत दोन हजार चोवीस मध्ये त्या घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे अंगणवाडी सुपरवायझरची तयारी करणाऱ्या ज्या महिला आहेत एकशे दोन पदाकरिता त्यांनी तयारीत राहायचं आहे. त्यानंतर एक गुड न्यूज आहे सर्वांकरिता, जी पाचशे वीस पदाची जी भरती म्हणून आपण सांगत होतो, निवेदन सादर केलं होतं मुंबईमध्ये जाऊन महिला बाल विकास आयुक्ता आयुक्तालयामध्ये, यामध्ये पाचशे वीस पदापैकी अंतर्गत करिता जाहिरात, अंतर्गत आणि परत सरळ सेवा भरती करिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ही जे शंभर दिवसाचं मिशन काल आदेश दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांमार्फत आदेश देण्यात आलेले आहेत की शंभर दिवसामध्ये यांची म्हणजे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाहिरात प्रसिद्ध करून परीक्षा कंडक्ट करून जॉईनिंग देण्याचे पूर्ण आदेश आयुक्तालयाला देण्यात आलेले आहेत. एक एक जाहिरात प्रसिद्ध होते. अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस, वेगवेगळ्या जिल्ह्याच्या सोलापूर, वाशिम आणि नाशिक जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली, अजून बाकी जिल्ह्याच्या पण होणार आहे. त्यामध्ये तुमचा पद असणार नाही, तुमची एक्झाम जे आहे टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, महिला बाल विकास, समाज कल्याण, त्यानंतर रेग्युलर बॅच पण स्टार्ट आहे अंतर्गत भरतीकरिता आणि येणाऱ्या सरळ सेवा भरतीकरिता पण मेंटरशिप बॅच, रेग्युलर बॅच सोबत मेंटरशिप बॅच, कारण यामध्ये तुम्हाला डिटेल जो सिलेबस आहे किंवा ज्या नोट्स आहेत, प्रिंटेड नोट्स फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहेत. प्रत्येक दहा स्टुडंट मागे एक शिक्षक असणार आहे तुम्हाला मार्गदर्शन करण्याकरिता. डेली टेस्ट सिरीज तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतल्या जाणार आहे, त्याचं विश्लेषण दुसऱ्या दिवशी एक तासाचा स्पेशल क्लास असणार आहे. त्यासोबतच तुमचा अजून जर काही प्रश्न असतील तर पर्सनल गायडन्स पण केलं जाणार आहे आणि यामध्ये हंड्रेड पर्सेंट सिलेक्शनची गॅरंटी घेतली जाणार आहे मेंटरशिप बॅच मध्ये. अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही करिता पण सुरू झालेली आहे. आठ फेब्रुवारी पासून, म्हणजे आता पाच फेब्रुवारी पासून होणार होते, आपण तीन दिवस एक्सटेंड केलेले आहे. त्यामुळे ज्या महिलांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लगेचच आपल्या अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या बॅचचा नक्कीच तुम्हाला तुमच्या मार्कमध्ये इम्प्रुव्हमेंट बघायला मिळणार आहे. ओके, आपल्याला आताचा व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिलेले आहे exam related, online test series available आहे, पुस्तकं आहेत आपल्याकडे आयसीडीएसचं, ज्यांनी अजून कोणी घेतलं नसेल, परचेस केले नसेल त्यांनी लगेचच कॉन्टॅक्ट करायचा आहे. पाच ते सहा दिवसामध्ये घरपोच तुम्हाला मिळणार आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून जे नेक्स्ट लाईव्ह क्लास असतील, डेमो क्लास किंवा डेमो पेपर आयोजित केले जाणार आहे, न्यूज अपडेट असतील एक्झाम रिलेटेड, रिझल्ट रिलेटेड, त्या तुम्हाला वेळोवेळी माहिती पडणार आहे. त्याकरिता सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आणि आपण आता भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.